नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मेंदी. माणसाचं नातं निसर्गाशी आहे. माणूस हा निसर्गाचाच एक भाग आहे. निसर्गाने माणसाला सतत आनंदी ठेवलंय. माणसाला त्याच्या सुखात मदत केली. निसर्गाचे अनेक आविष्कार आहेत, त्यातलाच एक आनंददायी आविष्कार म्हणजे रंग. निसर्गात रोज निरनिराळ्या रंगांची उधळण होत असते. सकाळची प्रसन्न वेळ उषेचे रंग उधळीत येते, तर संध्याकाळ संध्येचे शांत रंग पसरवीत मनाला विसावा देते. आपले आनंद सोहळे हे रंगाशिवाय अपूर्ण आहेत. आपले सण उत्सवही रंगाशिवाय अपूर्ण आहेत. त्यातलाच श्रावण महिना सुखद महिना, पोरीबाळींच्या उत्साहात भर घालणारा महिना. पावसाळ्याचे दिवस, हिरवीगार सृष्टी, डोळ्यांना तृप्त करणारा निसर्ग आणि निसर्गाचेच उत्सव असणारा महिना. मग त्यात प्रामुख्याने रंग भरणारी मेंदी ही आलीच. मेंदीने हात रंगल्याशिवाय श्रावणाची सुरुवात होणारच नाही. मेंदीच्या लाल रंगाची नक्षी हातावर काढल्याशिवाय हाताचं सार्थक होणार नाही आणि हातावरची मेंदी पाहिल्याशिवाय मेंदीचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. असं हे निसर्गाशी आपल्याला असलेलं आपलं नातं. मेंदीचं झाड म्हणजे झुडूप किंवा लहान वृक्ष असतो. मेंदीच्या पानापासून नारिंगी रंग मिळतो. तो तळहात, तळपाय, नख, केस रंगवण्यासाठी वापरतात. मेंदीच्या फुलांना तीव्र सुगंध असतो. या फुलांपासून हिना अत्तर बनवतात. तर अशी ही मेंदी हाताला लावण्याच्या विधीला धार्मिक आणि सामाजिक महत्त्व तर आहेच, शिवाय तो शुभ शकुनाचा मंगलाचार मानला आहे. सौंदर्य, स्वच्छता आणि शीतलता या गुणांमुळे फार प्राचीन काळापासून मेंदीचा वापर करत असल्याचा उल्लेख आहे. आंध्र प्रदेशातले आदिवासी मेंदीची पानं, जास्वंदीची फुलं पानं, माका, गुंजेच्या बिया यांची समप्रमाणात पूड करून ती तिळाच्या तेलात पाच दिवस भिजत घालून डोक्याला लावतात. ती कोंडा आणि केस गळती थांबवण्यासाठी याचा उपयोग होतो.
भारतीय संस्कृतीत वेगवेगळ्या व्रतांच्या वेळी, उपवासाच्या दिवशी, नागपंचमीसारख्या सणाला, लग्न कार्यात नववधूच्या हातापायांवर मेहंदीचं डिझाईन काढायची प्रथा आहे. देवदेवतांच्या मूर्ती रंगवताना, चित्र काढताना देवदेवतांच्या हातावर मेहंदीचे विशिष्ट प्रकारचे पण साधे डिझाईन करण्याची प्रथा आहे. गणपती आणि लक्ष्मी यांच्या तळ हातावर मध्यभागी एक मोठा ठिपका आणि चार बाजूला चार लहान ठिपके काढतात. तर अशी ही मेंदी आपल्या आयुष्यालाही रंग देते. बालपण तर मेहंदीच्या रंगाला भुलण्यातच जातं आणि तरुणपण मेहंदीच्या पानावर झुलण्यात जातं. लग्न प्रसंग म्हणजे तरुणींच्या आयुष्यातील मोठा बदल घडवणं. हा मोठा बदल तसा तो हृदय, तरीही एक जीवलगाची ओढ लागलेली, ती ओढ सुखद हुरहुर लावणारी, हातावरच्या मेहंदीने अधिकच स्वप्न रंगात रंगलेली ही दोन जीवांची ओढ सुद्धा निसर्गातूनच आलेली. हातावर मेंदी काढण्याचा कार्यक्रम सुद्धा म्हणूनच खास असतो. एक रात्र मेहंदीसाठी असते. गाणी, नृत्य, वाद्य, गप्पा, हास्य विनोद फळ आणि फराळ यांनी भरगच्च सजलेली असते. ती रात्र म्हणजे स्वप्ननगरी असते. प्रत्येकाच्या मनात ही रात्र खास असते. सगळ्यांनी आपले लाड पुरवून घेत अस सगळ्याजणी आपले लाड पुरवून घेत असतात. नवरी मुलगी करवल्या शिवाय काकी, मामी, मावशी, आत्या या सुद्धा आपल्या लग्नातले अनुभव सांगत रंगत भरत असतात. त्यातच सख्या आणि इतर भाऊ, मित्र यांचाही भाग त्यात असतोच. अख्खं लग्न घर मेहंदीच्या कार्यक्रमात कामाला लागलेलं असतं. आपल्याकडे रंगांचे उत्सव खूप होतात. होळीचे रंग, रांगोळीचे रंग, त्यापेक्षाही सरस मेहंदीचे रंग आहेत. रंग रांगोळीत अनेक रंग भरून ती आकर्षक केली जाते. मेहंदीचा रंग एकच लाल, पण तिची शोभा वाढवते ती वेगवेगळी नक्षी. मेंदी रेखाटनामध्ये पक्ष्यांच्या आकाराचे अलंकरण, देवदेवता, पानं फुलं, मोर, वेलबुट्टी यांची प्रमाणबद्धता, लयबद्धता साधलेली असते. म्हणून ती एकाच रंगात असून वेगवेगळेपणाने उठून दिसणारी कल्पकता लेवून येते. जीवनात रंग भरते. श्रावणापासून मेंदी काढायला सुरुवात होते, ते निमित्त्या निमित्ताने चालूच राहतं. अशी ही मेंदी शृंगाराचं एक अंग झाली नाही तरच नवल.